आज बघा मी मस्त, कोणी चवळीची म्हणतं, कोणी तांदूळशाची असं बोलतात त्याला. तर मी मार्केटमध्ये गेलेली, मला ही भाजी दिसली आणि हिरवीगार होती, मस्त मी निवडली आहे तिला. आणि देठ देठ घ्यायचे आहेत आपल्याला आणि व्यवस्थित दोन ते तीन पाण्याने आपल्याला भाजी जी आहे ती स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. असं जोपर्यंत आपलं स्वच्छ पाणी निघत नाही तोपर्यंत आपल्याला भाजी धुवून घ्यायचं आहे. भाजी धुवून घेतलेली आहे. तर आता आपण गॅसवरती कढई ठेवून घेणार आहोत आणि कढई गरम झाली की मी त्याच्यामध्ये साधारण चार चमचे इतकं तेल घातलेलं आहे. तेल थोडंसं आपल्याला जास्तच घालायचं आहे, कारण ही जी हिरव्या भाज्या जी आहेत ते आपल्याला तेलामध्येच बनवायचं असतं, त्याच्यासाठी ह्याला थोडंसं तेल जास्त टाकायचं. आणि एक चमचा जिरं फोडणीसाठी मी वापरलेला आहे. आणि लसूण आपल्याला थोडासा जास्त लसूण वापरायचा आहे, कारण लसणामुळे भाजीला खूप छान चव येते, त्याच्यासाठी थोडासा जास्त लसूण आपल्याला वापरायचा आहे. आणि लसूण आपल्याला एकदम व्यवस्थित खमंग फ्राय करून घ्यायचा आहे. लसूण फ्राय झाला की आपली जी भाजी आहे ती भाजी आपल्याला ह्याच्यामध्ये सर्व भाजी मी टाकून घेणार आहे अशा प्रकारे. आणि मस्त आपल्याला तेलामध्ये आपल्याला तीन ते चार मिनटं गॅस एकदम मंद आचेवरती आपल्याला मस्त भाजी तेलामध्ये व्यवस्थित फ्राय करून घ्यायचं आहे. आणि अशा प्रकारे तुम्हाला हे नक्की आवडेल, तुम्ही एकदा नक्की बनवून बघा, भाजी खूप छान झालेली. आणि असं करू करत करत आपल्याला भाजी जी आहे तेलामध्ये एकदम व्यवस्थित आपल्याला फ्राय करून घ्यायची आहे. बघा मी अशा प्रकारे, आणि आपल्याला सर्वकडे मसाला जो आहे तो व्यवस्थित लागला पाहिजे, अशा प्रकारे आपल्याला भाजी व्यवस्थित फ्राय करायची आहे. त्याच्यामध्ये मी जाडसर शेंगदाण्याचं कूट टाकलेलं आहे. जर शेंगदाण्याचं कूट जो आहे तो थोडासा जास्त टाकायचा, त्याच्यानेच भाजीला चव चांगली येते. त्याच्यासाठी मी बघा इतका असा चार चमचे इतका कूट टाकलेला आहे मोठ्या चमच्याने. आणि मी अर्धा चमचा ओलं मिरची जी असते लाल ती ठेचलेली टाकलेली आहे आणि चवीपुरतं थोडंसं मीठ टाकलेलं आहे. आता मी ही सर्व भाजी व्यवस्थित आपलं मिक्स करून घ्यायचं आहे जो मसाला टाकलेला आहे त्याच्यामध्ये. आणि थोडंसं अगदी मसाला जळू नये म्हणून पाणी घालून मी बघा मंद आचेवरती पाच मिनटं फक्त आपल्याला शिजवून घ्यायचं आहे, जास्त वेळ अजिबात लागत नाही आहे. आणि मस्त आपली भाजी खाण्यासाठी तयार झालेली आहे. जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, छान छान कमेंट करा.